नमस्कार, आम्ही भोजन स्नेही या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत डाळ कारलीची रेसिपी. ही माझ्या आईची स्पेशल रेसिपी आहे. अगदी माझी बहीण ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये जॉबला होती त्यावेळेला तिथले डॉक्टर, नर्स हे सुद्धा या भाजीला नाव द्यायचे. त्याचबरोबर आमच्या शेजारी डॉक्टर कुटुंब होतं, त्यांना सुद्धा ही रेसिपी आवडायची. तीच ती रेसिपी आईची आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला पाहूया आईच्या पद्धतीने डाळ कारल्याची रेसिपी.
नमस्कार, आम्ही भोजन स्नेही या रेसिपी चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कारले ही एक वेलीला लागणारी फळभाजी आहे. हे कडवट आणि तुरट चवीचे का असल्याने अनेकांना कारले खाणे फारसे आवडत नाही, पण कारले खाण्याचे फायदे मात्र अफलातून आहेत. हा, कारल्याची भाजी खाल्ल्याने कॅन्सर, स्टोन, डोळे निरोगी राहणे, कावीळ, आम्लपित्त, गॅस समस्या, मूळव्याध, डायबिटीज पेशंटसाठी तर कारलं वरदानच आहे. आणि त्याचबरोबर कारले हे शक्
डाळ कारल्याची रेसिपी करण्यासाठी ही मी छोटी छोटी दोन कारली या पद्धतीने चिरून मीठ लावून एक ते दीड तास ठेवली होती आणि त्यातलं पूर्णपणे मिठाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकताय. डाळ कारली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत कारली अर्धा तास भिजवलेली, पंधरा ते वीस मिनिटं भिजवली तरी चालते. तूर डाळ, मोहरी, हिंग, एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शेंगदाण्याचं कूट, लसूण फोडणीसाठी, इथं गुळाचा एक खडा आणि चिंचेच्या बिया दोन तीन घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, लाल तिखट आणि हळद, तेल, गरम मसाला आणि मीठ. या साहित्यात आपण बनवणार आहोत डाळ कारली. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल ओतून घेणार आहोत. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये मोहरी, कांदा आणि या कांद्यासोबतच आपण टाकणार आहे कारलं. आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. या कारल्यासोबतच हा कांदा भाजायचा.
कारली बघा व्यवस्थित भाजले. सगळ्यात महत्वाचा यातला पॉइंट म्हणजे कारली भाजणे. कारली व्यवस्थित अशी भाजून घ्यायची कांद्याबरोबर. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट आणि हळद, गरम मसाला. गरम मसाला टाकल्यानंतर यामध्ये मी ऍड करते लसूण आणि हे सगळं परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायचंय आपण एक वाटी टोमॅटो आणि तेल सुटेपर्यंत परतत राहायचं. गॅस बारीक करायचा. यानंतर आपण एक वाटी भिजवलेली डाळ टाकणार आहे. तुरीची डाळ आहे, पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेतले. त्याच वेळेला एक गुळाचा खडा आणि दोन ते तीन चिंचेची बिया. आणि कोल्हापूर म्हटलं की शेंगदाण्याचा वापर नाही असं होणारच नाही. कोल्हापूर तर फेमस आहे शेंगदाण्याचं कूट. ते शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅस वाढवायचा आणि एक ग्लास पाणी. दहा मिनिटं आपण मंद आचेवर भाजी शिजवून घेतल्या. यामध्ये आपण डाळ शिजले का पाहणार आहोत. एक डाळ घ्यायची आणि अशी प्रेस करून बघायची. आमच्या इकडे अशीच डाळ शिजवली जाते. तुमच्या इकडे जर गिर्र शिजवत असतील किंवा जास्त प्रमाणात शिजवत असतील तरी चालतंय. त्यामध्ये थोडं जादा पाणी घातलं तरी चालेल, पण आमच्या इकडे अशा पद्धतीनेच डाळ शिजवतात. आणि हे परतून घ्यायचं. व्यवस्थित शिजल्या भाजी आपली. कारला आधीच भाजलेला असते त्यामुळे कारलं शिजवत बसण्याची गरज नाही. डाळ व्यवस्थित शिजलं की झालं. आता त्यावरती आपण कोथिंबीर पेरणार आहोत. तयार आहे आपली कारल्याची भाजी. खाण्यासाठी रेडी आहे कारल्याची भाजी. या पद्धतीने करा, खा.
शिजून तयार आहे डाळ कारलीची रेसिपी. बघा डाळ कारलीची भाजी किती छान झाली. कोल्हापूरी पद्धतीने बनवलेली डाळ कारल्याची भाजी आहे. ही तुम्ही टिफिनसाठी सुद्धा वापरू शकताय. तयार आहे खायला डाळ कारलीची रेसिपी. या पद्धतीने करा, खा आणि तुमची भाजी कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की.
तयार आहे आईच्या हातची कारल्याची रेसिपी. आम्ही अशी भाकरी सोबत दणकून खातो. तुम्ही कशासोबत कारल्याची भाजी खाताय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. या पद्धतीने भाजी करा, खा. आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशाच रेसिपीमध्ये.